आमच्या शाळेत विद्यार्थ्यांनी केलेली भाषणे ऐका.
बालमित्रांनो, सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. देश म्हणजे माती नव्हे तर देश म्हणजे आई. या मातीच्या कुशीत जन्म घेणे हेच आपले भाग्य. आपण स्वातंत्र्य आहोत. या स्वातंत्र्याची पहिली ठिणगी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी प्रज्वलित झाली. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी प्रज्वलित झाली. ती ठिणगी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या पदराआड झुकलेला तो शिवबा एके दिवशी सिंहासारखा धावून आला व सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर सत्ता रयतेचा अधिकार घेण्यासाठी त्यांनी शिवरायांनी पहिली तलवार उगारली. शिवरायांनी पहिली तलवार उगारली. गड किल्ले जिंकले, पण त्याहून मोठं रयतेचं मन जिंकलं. मी लहान आहे म्हणून काय झालं, माझ्या श्वासात तिरंगा आहे आणि हृदयात शिवरायांचं तेज आहे. म्हणूनच मला म्हणावंसं वाटते, तिरंगा आहे शान आपली, भारत जगात महान. तिरंगा आहे शान आपली, भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण, ज्यांनी देशासाठी दिले प्राण.